वेलकम फ्रेंड्स नमस्कार मित्रांनो मी रंजना रंजनास् कॅम्पेन मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते पंधरा डिसेंबरला आहे दत्त जयंती अतिशय महत्वाचा दिवस असतो हा आपल्या आयुष्यातला तर त्यामुळे दत्त जयंतीपर्यंत पूर्ण होतील अशी एकवीस दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे म्हणून जर तुम्ही पंचवीस नोव्हेंबरला सेवा सुरू केली कुठली सेवा काय सेवा ही सगळी माहिती देते तर पंचवीस नोव्हेंबर पासून म्हणजे जवळपास पंचवीस नोव्हेंबर सोमवारपासून तुम्हाला पंधरा डिसेंबर रविवारपर्यंत असे हे एकवीस दिवस पूर्ण होतात या एकवीस दिवसांची आपल्याला सेवा करायची असते आयुष्यात काहीही प्रॉब्लेम असू द्या मूलबाळ होत नाही त्यानंतर नवरा बायकोची भांडणं आर्थिक समस्या तुमच्या माझ्या आपल्या संसारिक जीवनामध्ये ज्या काही आपल्या छोट्या मोठ्या अडचणी असतात ज्याची आपण खूप वाट बघतोय की हे दुःख हे अडचण कधी दूर होईल याची जर तुम्ही वाट बघत असाल तर आत्ता त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी तुम्हाला ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे अशी ही सेवा असते बघा पुरुष स्त्री मुलं मुली कोणीही हे सेवा करू शकतं त्यासाठी असा, असा काही नियम नाही की यांनी नाही करायची किंवा त्यांनी नाही करायची म्हणून पंधरा डिसेंबर पर्यंत एकवीस दिवस पूर्ण होण्यासाठी ही सेवा आपल्याला एकवीस दिवस आधीच सुरू करायची असते स्वामींची सेवा करायची असते दत्त म्हणजे स्वामी स्वामी म्हणजे दत्त तर त्यामुळे आपल्याला या एकवीस दिवसांमध्ये जेवढं जास्त पुण्य कमवून घेता येईल जेवढ्या जास्त आपल्या अडचणी आपल्याला दूर फेकायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे कमेंटमध्ये खाली तुमचा अनुभव सांगा तुम्ही ही सेवा केली असेल तर तुम्हाला त्याचा काय अनुभव आलेला आहे हे नक्की सांगा की जेणेकरून तुमच्या कमेंट वाचून बाकी इतर लोक जे आहे ते सेवेला लागतील आणि आपल्या म्हणण्यामुळे काही लोकांनी सेवा, ला का सेवा केली ना त्याचं पण कुठेतरी पुण्य आपल्याला मिळत असतं तर बघा ही सेवा आपल्याला पंचवीस नोव्हेंबर सोमवारपासून सुरू करायची तर पंधरा डिसेंबर रविवारी आपली ही सेवा संपत असते म्हणजे दत्त जयंतीला याची सांगता होते सेवेची आपण सगळे स्वामी भक्त दत्त सेवेकरी हा दिवस जो आहे ना जयंतीचा आपल्याला एक पर्वणी असतो बघा तुम्ही तुमच्या जवळपास कुठे स्वामी समर्थांचं केंद्र असेल किंवा मठ असेल तिथे तुम्ही बघितलं असेल हे सप्ताहाचे जे सात आठ दिवस असतात ना दत्त जयंतीला त्याचा शेवटचा दिवस असतो म्हणजे दिवाळीला आपण कसं घर तुम्ह अगदी उजाळून टाकतो त्याप्रमाणे केंद्र मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढलेल्या असतात दिव्या पणती त्यानंतर तुम्हाला सांगते लाइटिंग इतकं सुंदर वातावरण असतं तिथे अखंड सेवा केली जाते अखंड नामजप जप त्याच्यानंतर अखंड तिथे विणावादन अखंड स्वामीचरित्राचे पाठ अखंड गुरुचरित्राचे पाठ तिथे केले जातात न चुकता करा सेवा करायला प्लीज कंटाळा करू नका तुमच्या मनामध्ये असेल ना तर नक्की तुम्ही सेवा कराल तुम्ही सेवा आहे ना सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही करू शकतात फार तुम्ही रात्री दहा अकरा ऑफिसमधून आल्यानंतर केली तरी सुद्धा चालेल तुमचं बाळ लहान नाही बाळ झोपल्यावर तुम्ही, तुम्ही दुपारी केली तरी पण चालेल फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये मध्ये सेवा करत नाही कारण तो दत्त महाराजांचा भिक्षा मागण्याची ती वेळ असते तर त्यामुळे दुपारी बारा ते साडेबारा हा अर्धा तास सोडून तुम्ही कधीही सेवा करू शकता पण समजा वर्षभर आपल्याला वेळ नाही मिळत ना तर ही संधी आहे या संधीला तुम्ही सेवा करू शकतात म्हणजे बघा या सेवेमुळे बऱ्याचशा जणांचे प्रश्न अडचणी मार्गी लागलेल्या आहेत प्रश्न सुटलेले आहेत म्हणून मी तुम्हाला अतिशय कळकळीने सांगते हे दिवस वाया न जाऊ देते तुम्ही सेवा करा नोकरी लागत नाही लग्न जमत नाही त्यानंतर मुलं हट्टीपणा करतात घरामध्ये नवरा व्यसनी आहे काहीही असेल आजारपण असेल तरी पण तुम्ही ही सेवा करा तुमचे प्रश्न शंभर टक्के मार्गी लागते आता ही एकवीस दिवसाची सेवा काय तर ते मी तुम्हाला सांगते खूप काही अजिबात नाहीये अगदी म्हणजे इझिली तुमच्याकडून होऊन जाईल अशी ही सेवा आहे आणि कोणतीही सेवा वाया जात नाही तुम्ही म्हणाल ताई मी मागच्या वर्षी केली होती बघा कुठलीही मनापासून केलेली जी सेवा असते ना त्याचं कुठे ना कुठे परतफेड पुण्यफळ हे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मिळत असतं तेच ता। दिवसांमध्ये बरेचसे लोक आणि आपल्या केंद्रामध्ये पण बघा गुरुचरित्राचं पारायण केलं जातं तुम्ही गुरुचरित्राचं पण पारायण या दिवसामध्ये करू शकतात पण आता एकवीस दिवसांची जी सेवा आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगते पहिली गोष्ट ज्यांना मासिक धर्म सुतकात तर सेवा करताच येणार नाही म्हणजे बघा तुम्ही जेव्हा पहिला दिवस येईल पंचवीस नोव्हेंबर वगैरे तर तु... तुम्हाला सुतक चालू आहे तर तुम्हाला सेवा सुरू करता येणार नाही तुम्ही सुतक नंतर संपत आहे पाच ते दहा दिवस आधी तर उरलेल्या त्या दिवसांमध्ये पण तुम्ही सेवा करू शकता समजा तुम्हाला मासिक धर्म आहे तर तुम्हाला माहिती आहे आता समजा पंचवीस नोव्हेंबरला सेवा सुरू करायची आहे तुमचा मासिक धर्म समजा तीस तारखेला येतोय तर ता, मग आपले चार ते पाच दिवस आपण मासिक धर्माचे धर्माचे समजत असतो मग तुम्ही काय करा पाच दिवस मग आधी सेवा सुरू करा म्हणजे ते पाच दिवस जो आपला गॅप जो जाईल तर तो भरून निघेल फक्त एवढंच आपलं टार्गेट असेल की दत्त जयंतीपर्यंत आपल्याला सेवा पूर्ण करायची मग ती कशी करायची ते तुमच्या हातामध्ये आहे तुम्ही तुम्हाला माहिती की हे दोन दोन दिवस तुम्हाला इकडे जावंच लागणार आहे तिकडे जावंच लागणार आहे तर ते दोन दिवस मग तुम्ही आधी सेवा सुरू करा एवढं तुम्हाला करता येईल हा चान्स आपल्याला आत्ताच मिळतो आपल्याला आपल्या अडचणी पुढच्या येणाऱ्या माहीत असतील तर तेवढे दिवस तुम्ही आधी सेवा सुरू करा फक्त दत्त जयंतीला त्या सेवेची सांगता झाली पाहिजे संकल्प म्हणजे बघा तुमच्या इथे जवळपास काहीतरी दत्त महाराजांचं किंवा इथे स्वामींचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही फक्त एक ख नारळ खडीसाकर स्वामींना दत्तांना अर्पण करायची आहे तुमचं काही अडचण असेल तर ती सांगायची आहे की आहे की या अडचणीसाठी ही सुटण्यासाठी मी सेवा करत आहे किंवा मी ही सेवा करत आहे फक्त तर माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या महाराजांना विनंती करायची कसं आहे बघा आपण ना आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी असतात सुखी माणूस असा कोणीही किती पण असू द्या किंवा किती पण गरीब असू द्या श्रीमंत माणसांच्या सुद्धा आयुष्यामध्ये दुःख अडचणी असतात असं नाही की पैसा असल्या म्हणजे सगळं अगदी सुखासुखी चाललेलं असतं तुम्ही किती घरं बघितले असतील ज्यांच्याकडे भरपूर पैसा अडका असून सुद्धा त्या घरामध्ये सुख नसतं त्या माणसं सतत काहीतरी टेन्शनमध्ये असतात तर सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्या अडचणी दुःख हे मरेपर्यंत चालू असतं तर त्यामुळे महाराजांना तुमचं दुःख वगैरे सांगण्यापेक्षा मी ही सेवाच करते ही माझ्याकडून कर, पार पडून घ्या एवढं जरी तुम्ही सांगितलं तुम्ही फक्त सेवा करताय असं महाराजांना विनंती कर आणि ती निर्विघ्नपणे पार पडून घ्या आता सेवा काय ते मी तुम्हाला सांगते जसं मी सांगितलं पहिल्या दिवशी महाराजांना ना खडीसाखर नारळ अर्पण करायची आहे सेवा सुरू करताना त्याच दिवशी किंवा आदल्या दिवशी आणि त्याच्यानंतर तुम्हाला आ, स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करायचे बघा जे नित्यसेवा करतात नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा जिच्यामध्ये कधी खंड नाही पडत म्हणजे कंटिन्यू आपली चालूच असते तर ते लोक रोज तीन अध्याय वाचतात या स्वामी चरित्र सारामृतामध्ये टोटल एकवीस अध्याय आहे रोज तीन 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 तीन, तीन वाचले जातात त्याला नित्यसेवा म्हणतात पण या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला एकवीस पारायण पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे म्हणजे जर मी पंचवीस नोव्हेंबरला सुरू करते तर बरोबर पंधरा डिसेंबरला एकवीस दिवस पूर्ण होतात रोज संपूर्ण पुस्तक संपूर्ण ग्रंथ म्हणजे एक पाठ एक अध्याय म्हणजे एक पाठ नाही ब इथे बऱ्याच जणांचा कन्फ्युजन होतं मग दुसरा तिसरा असे एकवीस अध्याय आहेत त्याचा मिळून एक पाठ होत असतो आपल्याला असे रोजचे एकवीस अध्याय म्हणजे एक पाठ तुम्हाला रोज एक एकदा करायचं आहे असं एकवीस दिवसात एकवीस पाठ होतात त्याच्यानंतर रोज अकरा वेळेस तारक मंत्र आणि अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्रचा तर सगळ्यात पहिले माळजप करायची आहे त्यानंतर तुम्हाला स्वामी स्वामीचरित्र सारामृताचा अध्याय करायचा आहे आणि अकरा वेळेस तारक मंत्र अतिशय प्रभावी ही सेवा आहे खूप म्हणजे बघा तारक मंत्रामध्ये सुद्धा इतकी ताकद आहे नामस्मरणामध्ये ताकद आहे आणि त्यासोबतच स्वामी चरित्र सारामृताचे पाठ म्हणजे ही सेवा जर तुमच्याकडून झाली ना त्याचं कुठे ना कुठे तुम्हाला आयुष्यामध्ये परतफेड पुण्य जे आहे ते नक्की मिळेल अशी ही सेवा आहे त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे वीस दिवस एकवीस पाठ नाही जमणार तर तुम्ही बघा मग म्हणजे सात दिवसांमध्ये एक पारण करा सात एक सात सात दोन चौदा सात्री एकवीस म्हणजे एकवीस दिवसांमध्ये तुमचे तीन पाठ होतील किंवा तुम्ही तुम्हाला जमतील तेवढे आता एकवीस हे जास्तीत जास्त केलेच पाहिजे तुम्हाला नाही जमते तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जमतील तेवढे पाठ जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा दत्त जयंतीपर्यंत जेवढे जमतील तेवढे पाठ करायचे आहे जमल्यास एकवीस नक्की करा नाही जमते तर तुम्ही जेवढे सात म्हणजे सात पाठ तीन पाठ एवढे केले तरी सुद्धा चालेल पण सेवा काहीतरी होऊ द्या बघा जसं गुरुचरित्र ग्रंथामध्ये खूप ताकद आहे गुरुचरित्राचा आपण बरेचसे अनुभव पण ऐकलेले आहे तर ती तर सेवा झाली पण त्यातल्या ता त्यात सोपी सेवा ही आहे कारण गुरुचरित्राचे नियम वगैरे खरंच पाळायला गेलो आपण तर आपल्याला थोडेसे ते अवघड वाटतं त्याचं तर अनुभूती येतेच म्हणजे जेवढा ग्रंथ नियम नियमांनी भरलेला आहे तेवढंच त्याची अनुभूती सुद्धा मिळते त्याचं फळ पण मिळतं तर बरेचसे लोक समजा तुम्हाला ही सेवा जमत नाहीये किंवा याच्यात ॲडिशनल अजून तुम्ही गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आणि चौदावा अध्याय एक एक अध्याय रोज एकवीस दिवस वाचा किंवा चौदावा अध्याय तुम्ही रोज वाचला तरी सुद्धा चालेल दोघी पण वाचू शकतात खूप ही प्रभावी सेवा आहे त्यानंतर नियम म्हणजे बघा जे मी तुम्हाला स्वामीचरित्राचे एकवीस अध्यायांचं सांगितलं एकवीस पाठांचं तर त्यामध्ये नियम असं ब्रह्मचर्य वगैरे पाळायची त्यासाठी गरज नाहीये पण एक कडक नियम म्हणजे मांसाहार नॉनव्हेज तुम्हाला अजिबात ताई मग अंडेच चालतील का अजिबात नाही शुद्ध शाकाहारी जेवण करायचं आहे कांदा लसूण वगैरे खायचं नाही असा काहीही नियम नाहीये फक्त मांसाहार कडक तुम्हाला पाळावा लागेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे पराण शक्यतो टाळलं गेलं पाहिजे पराण म्हणजे जेव्हा तुम्हाला आपण बिल्डिंगमध्ये राहतो किंवा कोणीतरी राहतो हे घे हे मी छान बनवलेलं आहे हे घे टेस्ट करायला आपली मैत्रीण कधी आपल्याला आणून देते त्याला परांना दुसऱ्याच्या घरात शिजवलेलं अन्न म्हणजे पराण तर ते शक्यतो खाऊ नये आणि खायची वेळच आली तर काहीतरी अकरा रुपये काहीतरी आपल्या हिशोबाने आपण दक्षिणासारखं आपण दिलं पाहिजे त्यानंतर समजा तुम्हाला या एकवीस दिवसांमध्ये प्रवास करता येईल का तर करता येईल तुम्ही बघा एक दिवसात येणारे प्रवास करून तुम्ही सकाळी वाचून घ्या किंवा रात्री तुम्ही वाचा समजा तुम्हाला आधीच माहिती हे दोन दिवस मी या एकवीस दिवसांमध्ये बाहेर जाणार आहे तर ते दोन दिवस तुम्ही आधी करा सोप्या नियमांनी आपल्याला हे पारण करता येणार आहे त्याने मला बसता येत नाही पायांचा प्रॉब्लेम आहे पाय दुखतात वगैरे वयस्कर आहे किंवा प्रेग्नेंट आहे खुर्चीत बसून केलं तर चालेल का करू शकतात खुर्चीत सुद्धा बसून करू शकतात फक्त दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये आपल्याला सेवा करायची नाही आहे रात्रीसुद्धा करू शकतात तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही अशी ही सेवा आहे हे खूप चांगली पर्वणी आहे जमेल तेवढा आता समजा तुम्ही म्हणताय की ताई मला स्वामीचरित्राचे पाठ करणं शक्य नाही एक तर पाठ तुम्ही करू शकतात एकवीस दिवसांमध्ये एक, एक पाठ रोज एक एक अध्याय एवढं तर आपण करू शकतो मग मध्ये दोन दिवस स्किप झालं तर तेवढे दिवस भरून काढा किंवा नाही जमा ते तर रोज कमीत कमी अकरा माळी जप तारक मंत्र एवढं तरी म्हणा कारण बघा ह्या सेवा आहे ना हे उगाच आपल्याला वाचायचं काहीतरी वाचायचं म्हणून नाही मनापासून करा फक्त तुम्ही नामस्मरण जरी अकरा एकवीस दिवस केलं अकरा दिवस केलं तरीसुद्धा खूप हे म्हणजे तुमच्या कामी पडेल आपण प्रत्येक गोष्ट बघा काही करताना त्याच्यापासून आपल्याला काही लाभ होतो आहे का हे पहिले बघत असतो तर हे शंभर टक्के तुम्हाला त्याची परतफेड देऊन जाणारी अशी ही सेवा आहे आर्थिक नाही तर मानसिक शारीरिक सर्व प्रकारच्या अडचणी दूर होण्यासाठी ही अतिशय प्रभावी सेवा आहे खूप लोकांचे अनुभव आहे आपल्या सगळ्या गोष्टींचं सगळ्या बाबतीमध्ये वाईट गोष्टींपासून रक्षण करण्यासाठी ही खूप प्रभावी सेवा आहे आहेत जमल्यास तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं केंद्रामध्ये बघा इथे सामुदायिक घेतलं जातं तुम्हाला घरी करणं शक्य नसेल तुम्ही सामुदायिक केलं तरी पण चालेल पण आपण हा जन्म घेतलेला आहे तर त्यामुळे एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करा आत्ता मी तुम्हाला हट्ट धरणार नाही पण एक सांगणं आहे माझं माझा एक सल्ला आहे तुम्ही करून बघा अनुभव तुम्हाला शंभर टक्के येतील पण आता दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे एकवीस दिवस मी तुम्हाला सगळे नियम वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत नक्की करा शंभर टक्के तुम्हाला लाभ देऊन जाणारी अशी ही संधी आहे तर ती सोडू नका माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ